नमस्कार. स्मशानभूमीत तरुणीचं विचित्रच कृत्य, पेटत्या चितेजवळ गेली अन व्हिडिओ पाहून नेटकरी संतापले. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. हे कलयुग आहे असं म्हणतात ते काही खोटं नाही, कारण या कलयुगात काय घडेल याचा काही नियम नाही. ज्या गोष्टींचा आपण विचारही करत नाही अशा गोष्टी आपण मीडियाच्या माध्यमातून पाहतो. मृत्यू ही अशी एक गोष्ट आहे जी कोणालाही नकोशी वाटते, त्यामुळे प्रत्येकजण हा मृत्यूला घाबरतो. एवढंच काय, याच भीतीपोटी लोक स्मशानभूमीतही जात नाहीत. याचं कारण म्हणजे चितेवर जळणारं प्रेत अन समोर नातेवाईकांचा आक्रोश, हे वातावरणच फार विचित्र असतं. पण अशा परिस्थितीत सुद्धा एका तरुणीने जे काही कृत्य केलं आहे ते पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. एक तरुणी आहे जी जळत्या चितेजवळ उभी राहून हसत चक्क नाचताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की स्मशानभूमीत चितेवर एक प्रेत जळत असल्याचे दिसत आहे. तिथेच एक तरुणी उभी राहून चक्क आनंदाने नाचत रील शूट करत आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी मात्र संताप व्यक्त केला असून हे कलयुग आहे असं कॅप्शनसुद्धा या व्हिडिओला देण्यात आलं आहे. सोनी कपूर या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट केला असून आत्तापर्यंत लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे.